मिरजेतील मिरासाहेब दर्गा खादीम जमातर्फे योगेंद्र थोरात यांचे कौतुक आमचे मतदान जरा दुसऱ्या वॉर्डात असले तरी योगेंद्र थोरात यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरणार येथील रत्नागिरी नागपूर हायवेवरील मिरासाहेब दर्गा परिसरातील शेतकऱ्यांची दीर्घकाळाची अडचण अखेर संपली आहे या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीकडे जाण्यासाठी अत्यंत वाईट रस्त्यामुळे नेहमी त्रास सहन करावा लागतो आहे विशेषतः पावसाळ्यात हा मार्ग चिखलमय आणि धोकादायक बनत असल्याने शेतकऱ्यांना अक्षरशः जीव मोठीत धरून ये जा करावी लागत होती आणि ही समस्या लक्षात येताच मिरज प्रभाग क्रमांक वीस ते धडाकेबाज नगरसेवक योगेंद्र ददा थोरात यांनी तातडीने या प्रश्नाकडे लक्ष दिले त्यांनी मनपाल सतत पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून घेतला एकोणपंचवीस लाख रुपयांचा निधी या कामासाठी मंजूर करण्यात आलेला आहे कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे या रस्त्याचा लाभ घेणारे बहुतांश शेतकरी वॉर्ड क्रमांक सहामधील असून थोरात यांनी मतदारसंघाचा विचार न करता शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हे काम मंजूर करून एक आदर्श उभा केला आहे त्यांच्या या लोकाभिमुख कार्याबद्दल दर्गापुजारी जमातीतर्फे त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलेला आहे यावेळी उपस्थित सर्व दर्गापुजारी समाजबांधवांनी आगामी सांगली मिरज कुपळ महानगरपालिका मिर निवडणुकीत दादा थोरात यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी करण्यासाठी ग्वाही दिली आहे त्यामुळे या भागात थोरात यांच्या कार्याची पुन्हा एकदा जोरदार चर्चा रंगलेली आहे डांबरी रस्त्याचं उद्घाटन होत आहे लोकप्रिय नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या फंडातून आणि त्यांच्या सर्व मेहनतीतून या ठिकाणी जे मीरासाहेब दर्ग्याच्या ज्या जमली आहेत आणि त्या जमनीला जाण्यासाठी रस्त्याची जा अत्यंत अडचण होती ती अडचण पार केलेले आहेत त्या ठिकाणी पैलवान मल्लू पाटील यांचंही शेत आहे त्यांच्याही पुढं थोडं राहिलेला आहे तेही पूर्ण होणार आहे मला या ठिकाणी आत्ताच आमचे मित्र सांगितले की बरेचसेच योगेंद्र थोरात यांच्या कामाची पद्धत खरोखर चांगली आहे मला यांच्या कामातनं अनेक माणसाची आठवण झाली ते दादासाहेब लांडगे असेच होते गाडी एका ठिकाण लावायची आणि पूर्ण वार्ड चालत फिरायचे आणि ती कुठेही उभारली तर निवडून येत होते तसंच काम योगेंद्र थोरात यांचं आहे मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो आहे की बारीक सारीक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतं आहे आणि अशा व्यक्ती निवडून येणं वार्डात त्यांची गरज आहे आणि आपण सर्वांनी जोरदार प्रयत्न करून आम्हीसुद्धा करणारच आहे पैलवान मल्लू पाटील आम्ही तुम्हीसुद्धा सर्वांनी सहकार्य करा आत्ताचे मुश्रीफईंनी सांगितले की जरी शेतापाशी मतदान असले तरी वार्डात आहेत त्यांच्यासाठी आपण सर्वासाठी हात जोडो आणि अशा व्यक्तीला आपण भरघोस मतानं निवडून देण्यासाठी प्रयत्न करू एवढीच मी या ठिकाणी मीरासाहेब दारगाईच्या चरणी आणि गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि ही माणसं निवडून यावीत ही आमची अपेक्षा आहे हजरत खाजा शमना मिराजसाहेबांची जी शेत जमीन आहे ते अनेक वर्षापासून या खाजा शमना मिराज साहेबाचे दर्ग्याचे पुजारी मग मुतवल्ली शरीक मसलत मुश्रीफ असे तीन कुटुंबाचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेत असून या शेतामध्ये जाण्यासाठी अनेक वर्षापासून रस्ता नव्हता त्यामुळं त्यांची जी पिकं असतील मग ऊस असेल त्याला कारखान्याला पाठवण्यासाठी किंवा बाजारामध्ये पाठवण्यासाठी अनेक अडचणी येत होतं तो सगळ्यात मोठा प्रश्न जो होता तो रस्त्याचा होता रस्ता बरोबर असल्यामुळे वाहतूक करता येत नव्हती पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर अनेक अडचणी येत होत्या आणि वाहतुकीसाठी हा रस्ता अनेक अडथळे पार करून जावं लागत होतं मात्र या ठिकाणी आज आनंदाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कर्तव्यदक्ष हो नगरसेवक आमचे हो सहकारी मित्र योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी रस्ता झाला आणि पुजारी समाजाला शेताकडे येण्या जाण्यासाठी जे मार्ग करून त्यांनी दिलं त्याबद्दल दारगाखादिम जमाततर्फे त्यांचं मनापासून आभार मानतो या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत अनेकांची शेती आहेत मग मल्लू पाटील साहेब असतील अनेक या ठिकाणी शेतकऱ्यांची शेत असल्यामुळं त्यांना हा रस्ता झाला त्याबद्दल आज मला मनापासून समाधान झालं पुढं तसंच मल्लू पाटील साहेबांच्या शेतीच्या पुढं जर करता तुम्ही एक सात आठशे मीटरचा जे रस्ता आहे ते सुद्धा पूर्ण केल्यानंतर मुजार समाजला कुठल्याहीच प्रकारची या ठिकाणी अडचण येणार नाही आणि ते खात्रीशीरपणाने या ठिकाणी सांगतो की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये अष्टात्तर नगरसेवक आहेत मात्र या ठिकाणी नावाने आणि कामाने गाजलेले नगरसेवक कोण असेल तर ते योगेंद्र थोरात साहेब निश्चित ते कामं भविष्य काळामध्ये पूर्ण करतील मी या ठिकाणी मीरा पुजारी असल्यामुळे या ठिकाणी एवढं सांगतो की मल्लू पाटील साहेब उरुसामध्ये कुस्तीच्या कार्यक्रमामध्ये आमचे प्रमुख असतात तर मी मीरा साहेबाचा आशीर्वाद थोरासाहेबांच्या पाठीशी राहील आणि मुजार समाजाचे समजा वार्ड नंबर वीसमध्ये मतं असतील नसतील तो भाग वेगळा मात्र वार्ड नंबर वीसमध्ये आपले पैपवणे सहकारी मित्र आपले हित चित्लक जे असतील त्यांना सगळ्यांना सांगून यांची कामाची जी पद्धत आहे ते समजावून सांगून तुमच्या पाठीशी ते मतदान करायला लावतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण केलेल्या कामाचा आभार मानतो ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी मिरज